काढली नंतर तिकडे नेऊन पण मारलं आपल्या दंडस्वामी मंदिरा नेलं तिथं पण मारलं पट्ट्याखाली फटाफट लाटाबुक्या इथं काँग्रेस भवनवर हे गोटे गोटे गोटेशिवे होतं काम तिथून उचललं मी थोडं असं बोलायचा झाली तिथं तिथून उचललं त्यांना मी चोर आहे कोण आहे तो काय मराठीमध्ये गोपाला

काय घटना झाली तुझ्यासोबत काय सांगशील माझं नाव रोहन संतोष पैठणकर राहणार श्यामलनगर शेगाव रोड खामगाव मग मी बसस्टॉपवर बस बसलेला होतो तिकडून दोघंजणं आले मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे त्यांना म्हटलं मला माहीत नाही ती शिवीगाड केली त्यांनी आणि म म्हणजे बैसबाजी झाली तिथं तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले मी फोनवर बोलत होतो उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले काँग्रेस भवनला नेल्याच्यानंतर तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो गाय चोरतो गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे त्या काहीच नव्हत्या ऐकत त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतः व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे त्या त्यांनी मला नंतर दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं इकडे डोकं गिकं का फोडलं काँग्रेस भवनवरती मग दंडेस्वामी दो। मंदिराजवळ नेलं नंतर मग त्या रोहित गुज रोहित रुई, रोहितला कॉल लावला रोहित पगारिया रोहितनं बी दोन तीन चापटा फटाफट मारल्या तिथं फोन पहिले स्टार्टिंगले आणि नंतर पोलीसचा सायरन आला वाजला तर गुडू गुड्डू गुज गब्बू गुजुरे गुजुरिया याला म्हणजे असं जाय म्हणून पाठवून दिलं आणि हे एक जण तिथं होता रोहित आणि तिथं खूप मारहाण केली तिथं कपडे फाडले माझे आणि तू हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी त्यांना हज हजार वेळा माफी मागितली मी तरी ते ऐकले नाही या या घटनेचा मला न्याय मिळावा अशी मी नम्र विनंती करतो